तुला काय देवानं आका फिकल दिली का नाही? हा, ट्रॅक्टर तिथं रानात येऊन प्याराय उभा राहिला आणि तुला रेटाच पडलंय व्हय. एवढी भूक लागली आहे, भाकरी कालवण करून खाती.
अहो, हे काय मला केलंय का? सगळ्यांनाच केलंय या.
सगळ्यांना मग तिथे ट्रॅक्टरला काय करायचं? एकला आडवा पडू काय?
झाले किती, दोन अजून करते नीती तर जावा तुम्ही.
दोन अजून करतो. सकाळी तुला काय सांगितलं होतं? दारा काढल्या काढल्या खाली रानात जायचं हाय ती काटो कुठं गोळा करायला जायचं.
मग आता एक एक होतंय स्वयंपाक ना करा, लेकरं हे आहे ते.
काय आल्यावर परत केला असता, खाल्लं नसतं काय लेकरांनी बी?
परत कधी करायचं 12 आणि 1 आणि 2?
एकदा येऊन रानात ना ट्रॅक्टर गेल्यावर परत काय? सगळं तुझ्याच म्हणण्यानं चालू आहे काय?
आणि 2 आणि 3 वाजता कधी करायचं स्वयंपाक?
मग आधी वलीला बी टाकून घ्यायचं का रानं वाळून घालवायची ती?
आता मी काय करायचंय खाली वर?
ती साधा तो पितळानं काट वाढायची नाही तर बारकी लाकडं मुळ्या राहिलेल्या टाकायला नाही बांधा उचलून.
आली की मग आता किती पाच सहा भाकरी अजून करते.
बांधाची घाण कोण काढू का ते ट्रॅक्टर मागं फिरू? राहू दे ते स्वयंपाक, तुला गोडीत सांगून कळतच नाही. गोड बोलले पाक डोक्यावर चढून बसतीय.
कशाचं गोड बोललाय तुम्ही मला?
कशाचं गोड बोललाय? चल पहिलं रानात हो, ते बंद कर सगळं.
झाले एवढं मळलेलं पिठाचं तर करू द्या, येते जावा पुढं.
मिळलेले पेटाचे करू द्या आणि सांगून देखील काय पोटाला लय अशी भूक लागली आहे, लगेच खायचं जाय म्हणून करत बसतीय.
आता मी काय एकटी खाणार आहे का? खाणार आहे का एकटी?
मग कोणाला भूक लागली होती म्हणून अपघात बसलीस?
लेकरं आहे ती सकाळ धरणं कर रात्री पण लेकरं जेवण नाही ती नीट, म्हणून ना आता करायला लागली. अहो करून येते वा का तुम्ही पुढं तर.
काम धंदा पहिलं करायचं आणि मग पोटाला खायचं. लोक रात ना दिवस झोपना ती निवांत झोपताय 8-8 वाजेपर्यंत.
कोण झोपलंय वा 8-8 वाजूस तर? तुम्ही नाही ती चालू केलं, फिरायला चालू केलं का तुम्ही अजून माया मागं?
मी वैरण घेऊन आल्यावर तू उठली आहे.
वैरण घेऊन आल्यावर उठली. जावा तुम्ही बघा जावा.
जावा तुम्ही म्हणजे.
घरातलं तर केलं पाहिजे, यायला जेवायला पाहिजे, सगळं पाहिजे, कुठनं करायचं?
होय की तो घातलं काल सकाळचं जेवण संध्याकाळी जेवलोय, माहित नाही का?
नाही मला अजून पाहिजे, रानात गेलं पाहिजे, घरातलं झालं पाहिजे, सगळं झालं पाहिजे.
मग तुला काम काय आहे?
तुला काम काय?
तेवढंच काम आहे की.
पळ म्हणून तिकडं पळायचं तुमच्या संग.
माझ्या संग नाही, तिथं लाकडं ती मुळ्या गोळा करून टाक, ती बांधाई घाण तुडतो तोपर्यंत.
टाका नाही तर तिथंच राहून द्या, मला काय करायचं, मी नाही येत, जाऊ.
रानं जिंकून टाकतो आता नुसता आडव. तू येऊ दे तेव्हा कोणी यायचं ते येऊ दे, त्याला आडवा करतो.
राणी का नाही तर काय करायचं ते करायचं, तुमची बाद झाली नाटक.
हा बाद झालं तुम्हाला काम करायला नको आहे की नुसतं असं बसून खाय तोंड देऊन पाहिजे सकाळ सकाळ ताजं स्वयंपाक करून.
अहो लेकरं आहे ती, लेकराशी कुठं
लेकरं आहे ती, लेकरं आहे ती, लेकरांनी उठल्या उठल्या खाल्ला असेल शिळ बाग काय तर.
ते ड्रायव्हर आला आणि जेवाय द्या म्हणल्यावर काय शिळ द्यायचं काय?
काय?
ड्रायव्हरला.
ते बरं आपले तर आलेले म्हणणार आहे वाला मला जेवायला.
अहो, कुणाचं कधी कोण कधी मागल सांगता येत नसतं. आपल्याला असावं म्हणून मी केलं. तुम्ही लगे भांडायच उठताय हा? लगे रागलाय पण चांगला नसतो माणसाला वर.
घे मग महिन्यानं मका पेरून वाळलेल्या रानात टाक बी मुलका मागा जाणून आणि बस परत पाणी घालत गोंधळीनं.
कशा पाय पण उगत ताना ताना करायचं, कशा पाय पण उगत ताना ताना.
ये तुझं मला असलं पडत नाही. मागल्या वेळेस मी तो अशीच घर जाळली ती माझी. आता मुलका मागायला बी आणले ते आणि वलीत नाही टाकायचं, वाळल्यावर टाकायचं काय तर.
चला आली.
चला आली. लगा एवढी एवढी चिमणी घरात बसत नाही, ते लेकरा बाळा खायला लागते म्हणून दिवस उगाय जाऊन काय तर हुडकून आणते. आणि तुम्ही उठताय निवांत 8 वाजता आणि बस आंघोळ केली की भाकरी बडवत कालवण करत बसताय.
काय?
कामच नाही ती तुम्हाला काय, नुसतं जेवायचं, पंख चालू करायचं आणि झोपायचं. याच्यापेक्षा तुम्हाला काय काम येत नाही.
मी काल तुमच्या बरोबर काम केले रानात उगाच.
होय होय केलंय.
काम रानातली आली की तुम्हाला नेमकं काय होतं काय हीच काय मला कळना. रानातली कामं आली की चौताळून माणसावर पडते, रानातली कामं आली की चौताळून माणसावर पडते.
आई ऐकल्यानंतर काय काय कराय बसलं तर उठा ना, एवढा बेकार झाले तर.
मग आता होतंय की वर राणा घरात गुरा आहे, ती गुराचं बघायचं, घरातलं बघायचं.
नाही, नाही, नाही. घरात गुरं आहे ती, तू माणसं बाहेर काढ घरातनं, गुरं बांध घरात. घरात गुरं आहे ती.
बोलू तर कधी दिलंय का तुम्ही कुणाला? दिलंय का कधी?
हो का नाही, जादा मस्ती करू नको.
नाही, तुम्ही बोलूच देत नाही.
हा.
तुम्ही कुणाला बोलू दिलंय का आजपर्यंत? ते आता देणार आहे, स्वतःच खरं करणार आहे तुम्ही. ते कसं असतंय खायचं
कसं असतंय म्हणजे लोक रात्र दिवस झोपणार ते हाय ते काम धंदा करून घ्यायला लागली ती.
खायचं.
एखादा पाऊस पिऊस पडला तर येईल पीक चांगलं म्हणून.
चला.
चला चला लावलंय.
मला पुढं घातलं तुम्हाला जा वाटतंय.
रानात नाही इथपर्यंत आला, हाका मारून जमलो साधं व मला आलं का?
आता खाली तुम्ही राहता, मी व कुठलं म्हणून तुम्हाला?
आवाज आला नाही घरात?
आवाज आला असता तर हो म्हणली असती का नसती?
मग काय गाणी पिणी लावली होती का डॉल्बी पिलबी?
आणून ठेवले तर का डॉल्बी घरात तुम्ही?
काय आहे ते सांगतो काय?
बंद पड का साऊंड?
बंद पडक काम करायला नावानं बॉल नुसतं बोलायचं येतंय तेवढ्या तेवढं.
नाही, माणसाला काय करू टाकू पिकू
पाठ करणार ती ठेवू सगळं गुंडळून आणि चल खाली राहणार.
कोण येत नाही बाबा, जा.
हा. नाही घराला लावीन कुलूप परत मग बसा मग घराच्या बाहेर.
सारखा धिंगाणा आणि सारखा तमाशा ह्यांचा आहे.
होय होय, सारखा धिंगाणा आणि तमाशा.
असं जरा चांगलं चाललं की तुमच्या पोटात नुसता गोळा उठतो.
तुझ्या उठत असेल म्हणून बसते काम धंदा सोडून.
गेला तना तना करून शिना खाली येणार बघणार करणार. लेकरं मागते ती भाकरी बी मागते ती, भुका लागले ते काय म्हणते की नाही, तसं काम झालंय माझं आडन हिर.
मोहर गेलं तर काय मागलं राहतंय, मागं गेलं तर मोहरलं राहतंय म्हणजे नुसतं बोला येतंय, रानात येत नाही, ही करत नाही, ती करत नाही. किती जरी केलं तर कधी केलंय तोंडात नाही येणार. रानातली कामं आली म्हणली की ह्यांची मस्तकी हलते ती. रानात पहिली पाहिजे ह्यांना. जीवाचं किती का हाल होईना ते ह्यांना काय आहे? फक्त काम त्यांना प्यारे, माणूस नाही प्यारे. जरा काय नीट, जरा वयस सुद्धा शब्द नीट बोलायचं नाही, लगेच हमरी तुमरीवरच येते ती, हमरी तुमरीवरच. इतकं येड्यावानी असतं बे कुठं माणसाला उपद्याच आणून सोडलाय. आ माणूस उगं गप बसतोय म्हणून ह्यांचं ऐकून घ्यायचं आहे नुसतं. नेमकं परत म्हणायचं वाढ जेवायला, ह्यांना काय करून घालायचं परत एकदमच. रानात ना आल्यावर भूक असतेली म्हणून शिना मी म्हणलं आता चार पाच सहा भाकरी करावं त्या. आलं तर दुधावर खाते, नाही तर तेल तिखट घालून भाकर असल्यावर खाय येतंय घेऊन शिना. तर तसलं नाही, तुला खायचंय गरम गरम करून शिना. इळ इळ ह्यांच्या पाय उपाशी राहते ती दिसत नाही ह्यांना. काय होतं या माणसाला कुणा टवम नुसतं वैताग आणून सोडला या माणसाला. पेरण्याचा दिवस आलं म्हणलं की ह्या बाबाची शिर हलती, पेरण्याचा दिवस आलं म्हणलं की ह्या बाबाची शिर हलती. जा हितनं निघ हितनं चालूच झालं आता. ते टेन्शन आहे डोक्याला माझ्या. आता कशावर ना कशावर ते चालूच आता. आता ढिलं पडत नसते तर. माणूस काय काय ती म्हण आहे की जरा गप बसावं, कुणाच तर ऐकावं, तसलं नाही आता. आता टाकून यायचं आणि अजून धिंगाणा चालू करायचं. बरं झालं म्हणलं देवा, चांगलं चाललंय आता. माझी मी नटत होती. कोणाचं एक नको दोन नको, आपली लेकरं, आपला नवरा, आपला परपंचा. पण नवऱ्याला चार दिवस चांगलं राहिलं की पाचव्या दिवशी काय ना काय डोक्यात शिरतं आणि ते हाय त्या रुटीवर अजून चालाय चालू करतात.